संजय गांधी निराधार योजनेसंदर्भात लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आलेली आहे. एप्रिल महिन्याचा हप्त्याचं जे काही वितरण आहे ते लवकरच सुरू होणार आहे. या संदर्भात शासन निर्णयसुद्धा आलेला आहे. 2100 रुपये मिळणार आहे की 1500 रुपये याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. ही माहिती महत्त्वाची वाटल्यास आपल्या इतर मित्रांना शेअर करा. चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्याबाबत दिनांक 11 एप्रिल 2025 रोजीचा निर्णय आहे. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या माध्यमातून काढण्यात आलेला. यामध्ये मित्रांनो पाहू शकता, डिसेंबर 2024 पासून राज्य पुरस्कृत योजनांच्या पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT मार्फत करण्यात येत आहे. त्यानुसार राज्य पुरस्कृत, केंद्र पुरस्कृत योजनांचे मार्च 2025 पर्यंतचे अर्थसहाय्य DBTद्वारे थेट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यात आलेले आहे. आता 25-26 या आर्थिक वर्षात मंजूर करण्यात आलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना एप्रिल 2025चे अर्थसहाय्य DBTच्या माध्यमातून मार्फत थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करायचे आहे. त्यासाठी सदर योजनाकरता स्टेट बँक ऑफ इंडिया मध्ये जे काही अकाउंट आहे ते उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यात निधी वर्ग करण्याची बाब विचाराधीन होती. त्या संदर्भातला हा निर्णय आहे. राज्य पुरस्कृत sanjay gandhi niradhar anudan yojana व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना यामध्ये कोणकोणत्या योजना आहेत, या लाभार्थ्यांना डिसेंबर 2024 पासून अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्यात येत आहे. राज्य पुरस्कृत sanjay gandhi niradhar anudan yojana कोणकोणत्या योजनांचा यामध्ये समावेश आहे तुम्ही पाहू शकता. राज्य पुरस्कृत sanjay gandhi niradhar anudan yojana, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना अशा पद्धतीच्या योजनेतील लाभार्थ्यांना एप्रिल 2025चे अर्थसहाय्य DBT पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी योजनेकरता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये खाते उघडण्यात आलेले आहे. स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामध्ये पुढील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे निधी वर्ग करण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे. तर यामध्ये योजनेचे नाव, संगणक सांकेतिक लेखाशीर्ष, त्यानंतर 2025-26 साठी एकूण मंजूर तरतूद, किती रुपयाची मंजूर तरतूद आहे आणि त्यानंतर SNE खात्यात वर्ग करायचा निधी हजार हजार रुपये हजारात ते दाखवण्यात आलेला आहे. तर अशा पद्धतीचा हा निधी आहे आणि शासनाने जे आहे ते जी काही योजना राबवली जातात शासनाच्या माध्यमातून जे काही लाभार्थ्यांना या ठिकाणी निधी वितरणासंदर्भात जी काही मंजुरी आहे ती देण्यात आलेली आहे. अशा पद्धतीने हे जे काही शासन निर्णय आहे तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने यासाठी मागणी करण्यात आली होती. मागणी जी आहे ते मागणी क्रमांक असेल या ठिकाणी पाहू शकता, निधीसुद्धा पाहू शकता, एकूण निधी या पद्धतीने पाहू शकता. तर अशा पद्धतीने आता लवकरच या संदर्भात जे काही वितरण आहे ते एप्रिल महिन्याचं जे आहे ते DBTच्या माध्यमातून सुरू होणार आहे. अजूनही तुमचं जे काही बँकेला लिंक नसेल आधार कार्ड तर तुम्हाला लिंक करून घ्यायचं आहे आणि लिंक होत नसेल तर मग पोस्ट ऑफिसचं तुम्ही अकाउंट ओपन करू शकता. तुमच्या बँकेला कोणती आधार कार्डला कोणती बँक लिंक आहे हे चेक करायचं असेल तर आधार पोर्टलवरती जाऊन तुम्ही चेक करू शकता. या संदर्भातल्या आपल्या चॅनलवरती व्हिडिओसुद्धा उपलब्ध आहे. अशा पद्धतीने मित्रांनो हे निराधार योजनेसंदर्भातील लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची अपडेट होती. एप्रिलच्या लाभासंदर्भात जे कोणी आपले निराधार ओळखीचे असतील त्यांच्यापर्यंत ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.